झगमगत्या आणि आलिशान मुंबईपासून शंभर किलोमीटर अंतरावर असणारा पालघर जिल्हा. याच पालघर जिल्ह्यातील जव्हार तालुका सध्या भीषण पाणी टंचाईचा सामना करतोय. कित्येक वर्षांपासून या ठिकाणी पाणी टंचाईला सर्वसामान्य नागरिकांना सामोरं जावं लागतंय. बरं इथं पाऊसही मोठ्या प्रमाणावर पडतो, इतका की रस्ते अक्षरशः पाण्याखाली जातात. मात्र त्याची साठवणूक न केल्यानं, योग्य त्या उपाययोजना न केल्यानं त्यामुळे दरवर्षी उन्हाळ्यामध्ये या ठिकाणी पाण्यासाठी नागरिकांना पायपीट करावी लागते.
Palghar Loksabha मतदारसंघाचा आढावा घेताना जरा जात होतो, अशा वेळी खूप वाईट दृश्य डोळ्यासमोर आलं. ते म्हणजे इथे पाणी टंचाई अशी आहे की त्याविषयी आपण शब्दात काहीच सांगू शकत नाही. जेव्हा ते बघितलं डोळ्याने तर फारच म्हणजे की ते तुम्हाला कसं सांगू मी की बघा माझ्या मागे एकदा तुम्ही फक्त की ह्या ज्या आपल्या माता भगिनी आहेत त्या विहिरीवर उभ्या आहेत का तर पाणी मिळावं म्हणून. लाईफ is in risk ज्याला आपण म्हणतो तेच आपण बघू शकतो. चुकून माकून जर पाय सटकला तर न बोललेलं बरं त्याविषयी. मात्र प्रचंड अशी पाणी टंचाई इथे आहे. आणि सगळ्यात वाईट गोष्ट म्हणजे इथे इतका पाऊस पडतो, इतका पाऊस पडतो की जेव्हा जर तुम्ही पावसाळ्यात याल तर इथले रस्ते बंद होतात का तर नदीतनं पाणी वाहतंय म्हणून, नदी ओव्हरफ्लो होते म्हणून. मात्र फक्त त्या पाण्याचं नियोजन न केल्यामुळे आज इथे पाणी टंचाई आहे. म्हणजे पावसाळ्यामध्ये इतका पाऊस येतो की घराच्या बाहेर पडता येत नाही आणि उन्हाळ्यामध्ये इतकी पाणी टंचाई असते की घराच्या बाहेर पडून विहिरीमध्ये जाऊन जाऊन पाणी आणावं लागतं.
पण नाही उन्हाचा ना पाणी भरवण नाही, काय करू, कसा करून जगू, जाऊ देव ठेवल जाऊ.
मग आता तरी म्हातारपणी तरी आमच्या डोक्यावरला हंडा उतरून दे, नाही तर मंदिरात देव पिऊ तरी.
आता तरी म्हातारपणी दे जाता जाता. आता थोडा दिवस राहिला, गेली गोट खपली. आता थोडा दिवस राहिला व आता गेली गोट खपली म्हाताऱ्या माणसाची.
मावशी कुठे आले?
पाणी
पाणी आणायला? घरी पाणी येत नाही का?
नाही तर पाणीच विहिरीत कमी तर काय येणार आहे?
आता विहिरीत पाणीच नाही तर कसा काय येणार पाणी?
पाईपलाईन पण नाही.
नाही.
हम्म किती वर्ष म्हणजे फार वर्ष झाली, पण
आणि किती वर्ष आली?
म्हातारे माणसांनीच माहित.
होळीपासून
अच्छा,
पूर्वी आधी सांगला तरी मग.
हा.
रोज पायपीट आहे.
हा, पाईप.
आणि इथं प- येतो कोण? टँकर भरतो.
टँकर टाकत होते, झाले म्हणजे दहा बारा दिवस टाकलं ना, आता टाकतच नाही टँकर वगैरे.
अच्छा, मग आता पाणी कमी शिल्लक आहे का फार?
हा. हा, कमी आहे.
फार कमी पाणी.
पूर्ण गढूळ झालं.
पाणी गढूळ असतं का? घरी उकळता? काय काय? अच्छा.
आम्ही तरुण होतो तर म्हाताऱ्या झालो, तिथून आम्हाला पाण्याची टंचाई आहे.
हा.
टंचाई आहे.
हा.
Palghar Loksabha म्हणजे जर विचार केला ना तर जव्हार आणि मोखाडा तालुका हा नेहमी दुर्लक्षितच आहे. या भागामध्ये प्रचंड पाऊस पडत असतो, अक्षरशः चार महिने सूर्य दिसत नाही अशी परिस्थिती असते. यासाठी पाण्याचं जर सुयोग्य नियोजन केलं आणि पाण्या पाण्या जमिनी जर इथल्या ओलिताखाली आल्या तर एका वेळेला दोन किंवा तीन वेळा शेतकरी जर पीक घेऊ शकला तर इथे आर्थिक सुबत्ता जर वाढली तर ते आपापल्या मुलांना चांगलं शिक्षण देऊ शकतात. यांनी चांगलं शिक्षण मिळालं तर रोजगार उपलब्ध होण्याची शक्यताही वाढेल. त्यामुळे पाण्याचं सुयोग्य नियोजन येणाऱ्या काळामध्ये होणं अपेक्षित आहे. आता काही संस्थाही पर्क्युलेशन टँक्स असतील, विहिरी वगैरे बांधत आहेत, पण हे परमनंट सोल्युशन होण्यासाठी कुठेतरी पाणी अडवलं पाहिजे, पाणी जिरवलं पाहिजे, तेव्हाच शेतीतून या भागामध्ये बदल होईल अशी शक्यता वाटते.
आता तरी नळाचं पाणी दे आम्हाला.
तुम्ही किती वर्ष आली आज हे काम करताय?
हे किती वर्ष म्हणजे झाले, वीस पंचवीस जास्त झाले.
पंचवीस वर्ष आली तुम्ही हांडावरनच?
मग हंड्यावरूनच, नळाचं पाणीच नाही आम्हाला, या विहिरीहूनच वाहायचं पाणी डोक्यावर सारखं.
मग हांड्यावरूनच ना.
जे
आता तरी आम्हाला
म्हणजे पिढीची पिढी गेली आमची,
खासदार, आमदार बिमदार येतात का कधी ते?
काही नाही. हा?
दोन पिढ्या गेल्या आणि तिसरी पिढी परत लागले तरी पाण्याचा असाच दुष्काळ.
खान खासदार आमदार येतात का?
कोणी विचारू नाही पाह, त्यांची कामा काही निघली ना काय येच,
मतदानापुरती धावतच, बाकी कोणी नाही धावत.
कोणी विचारू नाही पाहत आम्हाला.
आणि पावसाळ्यामध्ये?
पावसाळ्यामध्ये राहत पाणी.
अच्छा, पण तेव्हा पूर वगैरे येत असेल, गाव बंद, रस्ते बंद.
हा हा, नाही विहिरीत हे सगळा उतरत डोंगराचा
पूर नाही, सगळं पाणी ह्या विहिरीचा निघून जात आहे.
हा.
विहिरीत, तसा बिसा पियचा नाही ऊन खडूळ.
डोंगराचा पण ह्या विहिरीतून सगळं पाणी निघून जात आहे.
आणि पाईपलाईननी तुमच्या घरी पाणी येणार कधी होतं? काही कोणी आश्वासन दिलं होतं का?
नाही ना, टाकली ती पाईपलाईन, तीही कॅन्सल करून टाकली तेही.
अच्छा, आता तुम्हाला फक्त पाईपलाईननी पाणी पाहिजे.
मग मग
हा.
रोज रोजगार हमीला जाता का तुम्ही?
रोजगार हमीला जातो ना,
आणि तरी पण हे पण काम करावं लागतं.
हे पण काम करायला लागतं.
मग तिकून आला का परत पाणी धावायचा, मग काम करून यायचा आणि पाणी पाणी भरायला यायचा.
मग दिवसा दिवस वाईट आता नंबर लावून राहाय आम्हाला पाण्याला लागता.
ह्या
धन्यवाद.
मग
पाणी आटलाच ना, आता दिवसभर आणि रात्रभर एठच नंबर लावायचा पाण्याचा.
हां,
कोणाला एक हांड, कोणाला दोन हांड पाणी भेटत है.
लोक रात्रभर झोपत नाही.
मग एठ
फक्त पाण्यासाठी.
मग पाण्यासाठी.
विहिरीवर सुद्धा येऊन झोपायची.
पाण्याशिवाय आपला होतायच काय? पाण्याशिवाय का दुसरा होत.
पाणी असल्याशिवाय काही दुसरा कामच नाही सुधरा आम्हाला.
मग आता तरी आम्हाला पाण्याची योजना करा.
म्हणजे पावसाळ्यामध्ये इतका पाऊस येतो की घराच्या बाहेर पडता येत नाही आणि उन्हाळ्यामध्ये इतकी पाणी टंचाई असते की घराच्या बाहेर पडून विहिरीमध्ये जाऊन जाऊन पाणी आणावं लागतं. येणारं सरकार माहीत नाही कोणाचं असेल, आपला भारत थ्री ट्रिलियन इकॉनॉमी बनेल की नाही माहीत नाही. फक्त एवढंच वाटतं की येत्या काळात लवकरात लवकर आपण आपले जे लोकप्रतिनिधी येतील त्यांनी ही पाणी टंचाई सोडवावी आणि पाण्याचं नियोजन करावं.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.